त्याचं रेड आहे, शिवाजी जाधव भाऊंचा पट्टा आहे. आणि दुसरा हा पाटील पैलवान गाव बघा पडुंबरे का शिवाजी पाटलांचा चिरंजीव आहे. आणि देणगीदार
माननीय हनुमान लक्ष्मण माने यांच्या वतीने एक कुस्ती लागते.
अगदी बरोबर. सर्व देणगीदार ट्रॉलीच्या शेजारी या. त्या बाजूला विजय ढेबे बा हात वरती कर. विजय ढेबे एकाच अंगावर दुसरी कुस्ती केली. राहुल दादा तुमचे सहकार्य आले होते तुमच्या शेजारचे, म्हणजे राहुल बांचं स्वागत सत्कार झालेला आहे. मैदानासाठी रंगराव चव्हाण सुद्धा औंढीकर उपस्थित झालेले आहेत. वसंतराव पाटील आंतरेकर उपस्थित आहे. शंकरराव पाटील आंतरेकर उपस्थित आहे. बाजीराव पाटील पडू. मला नंबर किती आहे? चव्वेचाळीस नंबर. विवेक पवार हात वर्तीकर गाव करमाळा आणि आयुष जाधव भाटवडे.
पैलवान सुधीर रावते आपण उपस्थित असाल तर आखाड्यामध्ये यायचं आहे. आपल्या
कुस्ती लागते. विघ्नेश डोंगरे बा हात वरतीकर गाव त्याचं भाटवडे, राहुल मोरेंचा पट्टा, राज कांबळे रेड.
कैलासवासी राजाराम नारायण खराडे यांच्या स्मरणार्थ माननीय दत्तात्रय नारायण खराडे नाना यांच्या.